आज आपण दोन नारळांपासून अतिशय सुंदर हे लाडू बनवतो आहेत. बनवायला अगदी सोपे आहेत, मस्त मऊ लुसलुशीत हे लाडू बनवून तयार होतात. या लाडूंसाठी कुठली स्पेशल चाचणी बनवायची गरज नाहीये. तर लगेच सुरुवात करते. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं मी दोन नारळ हे फोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे नारळ वापरण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर आता एक जो ब्राऊन कलरचा भाग आहे तो मी चाकूच्या साहाय्याने काढून घेते. नरम असल्यामुळे हा ब्राऊन कलरचा भाग लगेच निघतो. तर बघू शकतात, तर इथं मी सर्व नारळांचं हा ब्राऊन कलरचा भाग कापून घेतलेला आहे. आता मी चाकूच्या साहाय्याने हे नारळ बारीक कापून घेते, म्हणजे मिक्सरमधून व्यवस्थित आपल्याला याची पावडर बनवता येईल. त्यासाठी इथं हे सर्व खोबरं कापून झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये टाकून घेते आहे आणि याची बारीक पावडर बनवून घेते. तर इथं बघू शकता नारळाचा हा किस तयार झालेला आहे. तर बाकीचाही उरलेला मी काढून घेते. तर इथं सगळा नारळाचा किस झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि यात आता आपल्याला खोबऱ्याचा जो किस आहे तो एका वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचा आहे. आता या खोबऱ्याच्या किसला मी थोडासा दाबून भरलेला आहे, त्या पद्धतीनेच भरा, कारण की साखरेचं प्रमाण हे व्यवस्थित घेता येतं. साधारण तीन कप हा खोबऱ्याचा किस भरलेला आहे. तर तुपात पाच मिनिटं लो फ्लेमवर परतून घेते. पाच मिनिटं परतून झाल्यानंतर यात लगेच आपल्याला दोन कप इतकं दूध टाकून घ्यायचं आहे. इथं आपण सर्व साहित्य एकाच मापाने मोजून घेतो आहे. दूध टाकल्यानंतर आता आपल्याला हाय फ्लेमवर हे कंटिन्यू पाच ते सहा मिनिटं परतत राहायचं आहे. पाच ते सहा मिनिटानंतर दूध छान आटलेलं आहे. तर लगेच यात आता मी दीड कप इतकी साखर टाकून घेते आहे. साखर तुम्ही ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता साखरसुद्धा आपण ह्या किसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतोय. थोड्या वेळाने साखर वितळायला सुरुवात होते, तर हे पुन्हा बॅटर सैलसर होतं. तर पाच ते सात मिनटं परतून झाल्यानंतर हे हलकंसं घट्ट झाल्यानंतर यात मी आता एक कप इतकं मिल्क पावडर टाकून घेते. मिल्क पावडर टाकल्यामुळे हे लाडू अतिशय मऊसूत बनून तयार होतात. जसे बाजारात मिळतात त्याप्रमाणेच ह्या लाडवांची चव लागते. हे लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकतात. आणि ह्यासोबतच मी अजून उपवासाच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. सात आठ मिनटं हे छान परतून झाल्यानंतर याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि इथं हे परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला आता हा घट्ट करायचा नाही आहे. तर गॅस फ्लेम बंद करते आणि लगेच ताटात काढून घेते.
तर पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला हे लाडू बांधायला सुरुवात करायची. तर इथं हे पूर्ण लाडूंचं बॅटर गार झाल्यानंतर मी लाडू बांधायला सुरुवात करते. तर अतिशय सोप्या पद्धतीने हलक्या हाताने हे लाडू सहज बांधले जातात. तर बघू शकतात इथं हा लाडू बांधून झाल्यानंतर लगेच माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट पावडर होती, तर त्यात मी अशा प्रकारे हे लाडू कोटिंग करून घेते आहेत. अतिशय सुंदर दिसतात हे लाडू त्यासाठी. तर काही मिनिटातच आपले हे छान ताज्या नारळांपासून अतिशय सुंदर मऊ लुसलुशीत नारळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. तर उपवासाला तुम्ही हे लाडू आत्ताच बनवून ठेवा आणि पंधरा दिवस हे स्टोअर करू शकतात, न खराब होता न चव बदलता. तर कशी वाटली ही साधी सोपी रेसिपी कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. एक लाईक नक्कीच करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच नवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.